तर मित्रांनो, इथं आपल्याला मथुर फॅन भेटलेला आहे. नक्कीच त्यांनी बॅनर आणलेला आहे सुंदर असा. भाऊ, कुठून आलात तुम्ही? हिंदकेसरी व्हाईट गोल्ड चिक्या.
खूप नाव करतोय.
चिक्या बघा कसा रुबाबात बसलेला आहे.
राजा पेडगावात झालाय, पुन्हा चोराला झालाय.
आणि आजचा आपला पेरा वगैरे कोण आहे?
आज शेटने केलेला आहे पायरा.
तर नमस्कार मंडळी, तर आपण आता आलो आहोत फॉर्च्युनरच्या मैदानात. आता कोणतं मैदान आहे काय तुम्हाला सांगायची काही गरज नाही, कारण की फॉर्च्युनरचं मैदान बोललं तर आता जगभरात जो प्रसिद्ध असं मैदान आहे तिथं आपण आलो आहोत. आणि इथं बघूया कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते. सो म्हणजे जास्त काही वेळ घेत नाही, डायरेक्ट आपण बघूया कोणते कोणते नंदी आले आहेत. भरपूर सारे आपल्या आजच्या दिवसात व्हिडिओ होतील, नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन सर्व अशा बघा. तर मित्रांनो, इथं आपल्याला मथुर फॅन भेटलेला आहे. नक्कीच त्यांनी बॅनर आणलेला आहे सुंदर असा. भाऊ, कुठून आलात तुम्ही?
बेळगाव.
बेलगाव. आणि किती वाजता आलेले मैदानामध्ये?
मैदानामध्ये साडे साडे साडे
काय मग मथुरचं बॅनर घेऊन तुम्ही फिरताय, मथुरचं झालं का दर्शन आज?
नाही झाला अजून.
म्हणजे अजूनपर्यंत मथुर म्हणजे मैदानात आला नाही.
नाही नाही,
काय बोलाल आजच्या मथुरच्या जोडीबद्दल? पुष्पाराज आणि आपला मथुर पळणार आहे त्याबद्दल?
आज एक नंबर करणार आहे.
करणार आहे म्हणजे फॉर्च्युनर घेऊन जाणार आहे.
फॉर्च्युनर घेऊन डायरेक्ट मुंबईला घेऊन जाणार आहे.
बघा मित्रांनो, मथुर फॅन तर बोलतात की फॉर्च्युनर घेऊन जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच ते कमेंट करून सांगा आजच्या आपल्या जोडीबद्दल, कारण की अजून पण गटाला काय खाली पळायला गेलेलं नाही. आणि काय मग आजच्या मैदानाबद्दल काय सांगा? भरपूर सारे बक्षिसं ठेवलेले आहेत, तर एक प्रेक्षक म्हणून तुम्ही कसं बघता बक्षिसांकडे?
हां, एक नंबर आहे बक्षीस.
एक नंबर आहे आयोजन.
आयोजन नियोजन सगळं चांगलं आहे.
ठीक आहे, चालेल, चला.
धन्यवाद.
हिंदकेसरी व्हाईट गोल्ड चिक्या, अजित शेठ गणताप आणि आटील ड्रायव्हर.
खूप नाव करतोय.
चिक्या बघा कसा रुबाबात बसलेला आहे, कसा रुबाब आहे चिक्याचा.
आहेत आणि त्याच्यावरती
आज नक्कीच असा मोठा असा आपलं नियोजन बघायला भेटणार आहे चिक्याचा.
त्याच्यामध्ये बकासूरसोबत त्यांनी.
दादा नमस्कार, आपली ओळख करून द्या ना.
नमस्कार. सुरेश पाटील कंदूर.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
राजा.
राजाबद्दल मला माहिती द्या ना, कोणत्या कोणत्या मैदानात हिंदकेसरी राहिलेला आहे?
राजा पेडगावात झालाय, पुन्हा चोराला झालाय आणि दोन दोन चार मैदान आहे झाला.
म्हणजे नक्कीच राजाने आपलं भरपूर असं नाव केलेलं आहे.
होय होय.
तर मग आजच्या मैदानात काय अपेक्षा असणार आहेत राजाकडून? मोठं असं मैदान आहे फॉर्च्युनरचं
राजा पण अपेक्षा जास्त आहे, पण राजा करून जाईल असं वाटतंय मला बी.
वाटते. आणि आज बरोबर.
विश्वास आहे आपला.
आणि आजचा पेहरा कोण आहे राजासाठी?
ती मॅडमनी दादानी केला, एवढं काय माहित नाही.
आपण बघतो राजा प्रत्येक मैदानात आपलं नाव ठेवतोय, त्याबद्दल काय सांगाल?
राजा काय प्रत्येक मैदानात काय मान काय खाली घालून दिलेली नाही आमची.
बरोबर आहे.
होय.
अजून आपल्या दावणीला कोणते कोणते नंदी आहेत?
नंदी सगळी टॉपचा आहे. आमचा तो नंद्या ते बॅनर मध्ये तो पहिला टॉपचा बैल होता, घरचाच बैल आहे नंद्या, डबल हिंद केसरी नंद्या.
हा हा, अच्छा,
घरात एक कोण चांगला आहे लक्ष्या म्हणून.
लक्ष म्हणून का?
ठीक आहे दादा, धन्यवाद. आजच्या मैदानासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
ठीक आहे, ठीक आहे.
हो नमस्कार.
हा नमस्कार.
अर्जुनबद्दल काय सांगाल? अर्जुन आज मैदानात लवकरच दाखल झालेलं आहे.
आता हा कालच आलेलो आहे.
कालच आलेले आहेत का?
हा 4-5 वाजता आलतो काल.
कितव्या गटामध्ये आपली गाडी पळणार आहे?
आता 47 मध्ये पळणार आहे.
47मध्ये का?
हा
आणि काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? मोठी अशी बक्षिसं ठेवलेली आहेत आपल्या.
आता आहेत मोठी बक्षीस, पण आता काय काही घडू शकतं नाही का, सगळे नवीन चेहरे आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आजच्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
नाही, आयोजन चांगलं केलेलं आहे.
आणि आजचा आपला पेहरा वगैरे कोण आहे?
आज शेटने केलेला आहे पायरा.
शेटने केलेला आहे का?
हा
नेहमीच काहीतरी वेगळं असं शेटने म्हणजे पेहरा वगैरे जुलवलेलं असतं, त्याबद्दल काय सांगाल?
हा नाही, काय झालं, पायरा झालता पहिला, चांगला झालता पायरा, परत ते काही कारणास्तव कॅन्सल झाला, परत ना शेटनं केला पायरा चांगला.
हां, चांगला पेहरा केला.
हा
मग काय आज अपेक्षा काय असणार आहेत
काय नाही, आता काय होईल ते नशिबानं. <laughs>
तुम्हाला? म्हणजे नक्कीच आपल्या अर्जुनवर भरोसा आहे, काहीतरी तो चांगलंच करून दाखवणार आहे.
हा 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 हा
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार भाऊ, कुठून आलेत?
बोला. पंढरपूर.
आपलं नाव काय
माझं नाव शुभम आमराळे.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
मास्तर.
मास्तर आहे का?
हा.
मला मास्तरबद्दल माहिती सांगा ना, कुठं कुठं आपलं नाव केलं मास्तरने?
मास्तर सलग 11 मैदान राहिला फायनलला.
फायनलला राहिलाय.
हा, सलग.
मग आता या मैदानाबद्दल काय अपेक्षा आहेत?
कशा नसते गटाच्या दुसरी कशाने.
गटाचे आहे का? आणि आजचा पेहरा वगैरे कोण आहे?
अरे बाहेर आहे ना गो हे पटी दावा गेला आता.
पट्टी धावायला गेलं का? मग कितव्या गटात पळणार आहात?
हा, 16मध्ये.
16मध्ये.
हा, 4 नंबर तास.
ठीक आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ओके.